चला आले सगळे. आज संख्या आणि संख्यांचे प्रकार ह्याच्यामधले संख्यामालिकेवरती आधारित असलेले प्रश्न बघायचे. संख्यामालिका किंवा संख्यामाला असं म्हणतात त्याला, बरोबर. तर ह्या जर प्रश्नात बघितलं तुम्ही तर तुम्हाला एक संख्यामाला दिलेली आहे पाच अकरा सतरा तेवीस एकोणतीस डॅश डॅश डॅश, आणि काय विचारले, या संख्यामालेतील क्रमाने येणारी साठवी संख्या कोणती? काय म्हणले, लक्षात आलं? पाच अकरा सतरा तेवीस एकोणतीस dash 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 dash. ही संख्या मला कुठं संपणार आहे ते माहिती आहे का? नाही माहिती. पण आपल्याला काय विचारलंय, या संख्यामालेतील क्रमाने येणारे साठवी संख्या कोणती? क्रमाने म्हणजे हा जो क्रम दिलाय पाच मध्ये आणि अकरा मध्ये कितीचा फरक आहे? सहाचा. पाच आणि सहा अकरा, अकरा आणि सहा सतरा, सतरा आणि सहा तेवीस, तेवीस आणि सहा एकोणतीस. पुढची संख्या सांगा बरं, एकोणतीस आणि सहा पस्तीस, त्याच्या पुढची म्हणलं तर पस्तीस आणि सहा एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि सहा सत्तेचाळीस. असं सहा सहाच्या फरकाने पुढं संख्या येणार. आणि अशी कितवी संख्या विचारले? साठवी संख्या विचारले. असं आपण सहा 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 ॲड करत जायचं का साठव्या संख्येपर्यंत जायचं का? मोजा, ही पहिली संख्या, दुसरी संख्या, तिसरी संख्या, चौथी संख्या, पाचवी संख्या, मग ह्यात अधिक सहा करायचं, पुढची संख्या, करत करत जायचं का? नाही. याची एक ट्रिक आहे. काय ट्रिक आहे बघा. आता मला सांगा, यातली पहिली संख्या माहिती आहे तुम्हाला किती आहे? पाच. ह्याच्यामध्ये सहा मिळवलं की काय मिळतंय? अकरा. अकरा ही काय? दुसरी संख्या. या संख्यामालेतली कितवी संख्या? दुसरी संख्या. अकरामध्ये सहा मिळवलं म्हणजे पाचमध्ये सहा किती वेळा मिळवलं? दोन वेळा मिळवलं. पाचमध्ये एकदा सहा मिळवलं की दुसरी संख्या मिळते. पाचमध्ये दोन वेळा सहा मिळवा, पाच आणि सहा अकरा, अकरा आणि सहा सतरा, बरोबर. पाचमध्ये सहा किती वेळा मिळवलं आपण? दोन वेळा. बघा, पाच आणि सहा अकरा, अकरा आणि सहा सतरा. पाचमध्ये जो फरक आहे, कितीचा फरक आहे? सहाचा फरक आहे. तो दोन वेळा मिळवला की सहा दोन्ही बारा आणि पाच किती आलं? सतरा. सतरा ही कितवी संख्या आहे? तिसरी संख्या आहे. लक्षात येते? आता चौथी संख्या मिळवण्यासाठी पाचमध्ये हा सहाचा जो फरक आहे तो किती वेळा मिळवावा लागेल? तीन वेळा मिळवावा लागेल, बरोबर. पाचमध्ये सहा मिळवलं अकरा, अकरामध्ये सहा मिळवलं सतरा, सतरामध्ये सहा मिळवलं तेवीस. तेवीस ही कितवी संख्या आहे? चौथी संख्या. चौथी संख्या मिळवण्यासाठी पाचमध्ये सहा तुम्ही किती वेळा मिळवलं? हां, ह्या संख्यामालेतील चौथी संख्या मिळवण्यासाठी सहा जे आहे किती वेळा मिळवलं? पाचमध्ये एकदा सहा मिळवलं अकरा, दोन वेळा सहा मिळवलं तर सतरा, तीन वेळा सहा मिळवलं बघा, सहा त्रिक अठरा, अठरा आणि पाच किती? तेवीस. तेवीस ही कितवी संख्या मिळवली? चौथी संख्या मिळवली. कळतंय का नाही?
पाचवी संख्या जर मिळवायची म्हणलं तर पाचमध्ये अधिक करायचं काय, तो फरक आहे कितीचा आहे? सहाचा. चौथी संख्या मिळवण्यासाठी सहा किती वेळा मिळवावं लागतं? तीन वेळा. सॉरी, पाचवी संख्या मिळवण्यासाठी पाचमध्ये सहा किती वेळा मिळवायचं? चार वेळा. सहा चोक चोवीस, चोवीस आणि पाच किती आलं? एकोणतीस. एकोणतीस ही किती आली? पाचवी संख्या. काय लक्षात येतं का नाही येत तुमच्या? दोन नंबरची संख्या मिळवायचं म्हणलं की सहा किती वेळा मिळवावं लागतंय? एकदा. तीन नंबरची संख्या मिळवायची म्हणलं की तीन वजा एक करा, किती आलं? दोन. सहा किती वेळा मिळवावं लागतं? दोन वेळा. चार नंबरची संख्या मिळवायचं म्हणलं की चार वजा एक करा, किती आलं? तीन. सहा किती मिळवावं लागतं? तीन वेळा. सहा म्हणजेच काय फरक. पाच नंबरची संख्या मिळवायची म्हणलं तर जो फरक आहे तो पाच वजा एक किती वेळा मिळवावा लागतोय? चार वेळा. आपल्याला कितवी संख्या मिळवायची आहे? साठवी संख्या मिळवायची आहे. संख्या मिळवायची आहे साठवी. पाच मध्ये हा जो फरक आहे सहाचा तो मी किती वेळा मिळवायचा? साठ वजा एक, किती वेळा? एकोणसाठ वेळा. मग सहा गुणिले मी किती करणार? एकोणसाठ. म्हणजे पहिल्या संख्येमध्ये जो फरक आहे तो एकोणसाठ वेळा मिळवला की मला कितवी संख्या मिळणार? साठवी संख्या. आलं का लक्षात? हां, मग मिळवा. एकोणसाठ गुणिले सहा करायचं, साही नव्वे चोपन्न, इथं करतो पाच अधिक, हां साही नव्वे चोपन्न, चार हातचे पाच, साही पंचे तीस आणि पाच किती झालं? पस्तीस. तीनशे चोपन्न अधिक पाच किती आलं? एकोणसाठ. तर ह्या संख्यामालेतील क्रमाने येणारी साठवी संख्या कोणती? ते एकोणसाठ. पर्याय क्रमांक चार. समजलं? या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवायचा. येतोय? चला बघा, या प्रश्नात काय दिलं बघा, तीन सात अकरा पंधरा डॅश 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 या संख्यामालेतील क्रमाने येणारी चाळीसावी संख्या कोणती? संख्या मला कोणती दिले? तीन सात अकरा पंधरा डॅश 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 डॅश. यातली कितवी संख्या काढायची आहे तुम्हाला? चाळीसावी संख्या काढायची. पहिली संख्या माहीत आहे किती? तीन. फरक कितीचा आहे? तीन आणि चार सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि चार पंधरा. कितीचा फरक आहे? चारचा. मग जर तुम्हाला जर ह्या संख्यामालेतील तुम्हाला चाळीसावी संख्या काढायची असेल तर पहिल्या संख्येमध्ये अधिक जो फरक आहे चार, तो किती वेळा मिळवणार? चाळीसावी संख्या काढायची म्हणल्यानंतर फरक किती वेळा मिळवायचा? एकोणचाळीस वेळा. फरक कितीचा आहे? चारचा. तो किती वेळा मिळवायचा? एकोणचाळीस वेळा. कुठल्या ह्या संख्येमध्ये? पहिल्या संख्येमध्ये. तीन अधिक एकोणचाळीस चोक चार, चाळीस चोक एकशे साठ, मग एकोणचाळीस चोक किती येत आहे? एकशे छप्पन, बरोबर. किंवा तीस चोक एकशे वीस, नऊ चोक छत्तीस, एकशे वीस आणि छत्तीस किती झालं? एकशे छप्पन. एकशे छप्पन अधिक तीन किती आलं? एकोणसाठ. बरोबर आहे उत्तर एकशे एकोणसाठ. पर्याय क्रमांक दोन.
बघायचं चेक करून बरोबर आहे का? बरोबर. ह्या पद्धतीनं पुढचा प्रश्न सोडवायचा. ह्या प्रश्नामध्ये काय दिलंय? हां, ह्या प्रश्नामध्ये काय दिलंय? संख्या मला दिली कुठली? सात, अकरा, पंधरा, एकोणीस, डॅश डॅश डॅश. आणि या संख्यामालेतील पहिल्या पन्नास संख्यांची एकूण बेरीज किती असं विचारलं, बरोबर. आता ज्यावेळेस बेरीज विचारली त्यावेळेस तुम्हाला पन्नासावी संख्या माहीत करून घ्यावी लागेल अगोदर. पन्नासावी संख्या माहीत करून घेतल्याशिवाय तुम्ही ह्या पन्नास संख्यांची बेरीज काढू शकत नाही, बरोबर. काय दिलं तुम्हाला? सात, अकरा, पंधरा, एकोणीस, डॅश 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 ही एक संख्या मला दिली आणि काय सांगितलं? पहिल्या पन्नास संख्यांची एकूण बेरीज किती, बेरीज विचारले. मग बेरीज ज्यावेळेस विचारली जाते त्यावेळेस कमीत कमी आपल्याला पहिली संख्या आणि जी शेवटची संख्या आहे म्हणजेच कुठली पन्नासावी संख्या, या दोन्ही संख्या माहीत असणं गरजेचं आहे. आणि संख्यांमधला फरक, मग आपल्याला फरक माहीत आहे, कितीचा फरक आहे? चार चारचा फरक आहे. पहिली संख्या पण माहीत आहे आपल्याला, कुठली? सात. पन्नासावी संख्या काढायची म्हटलं तर आपण आत्ताच्या पद्धतीने काढू शकतो. कसं काढणार? पहिली संख्या सात अधिक फरक कितीचा आहे? चारचा आहे. कोणती संख्या मिळवायची आहे? पन्नासावी संख्या मिळवायची आहे. तर जो फरक आहे तो किती वेळा मिळवणार पहिल्या संख्येमध्ये? एकोणपन्नास वेळा मिळवणार. सात अधिक एकोणपन्नास चोक पन्नास चोक दोनशे, दोनशे वजा चार किती आलं? शहाण्णव. हां, सात आणि शहाण्णव किती झालं? एकशे तीन, दोनशे तीन. दोनशे तीन ही काय झाली? पन्नासावी संख्या झाली. आता आपल्याला काय करायचं आहे? पहिल्या पन्नास संख्यांची एकूण बेरीज किती, कसं काढणार? या संख्यामालेतल्या आपल्याला पै पन्नास संख्यांची बेरीज काढायची, बरोबर. आणि ही जर संख्या मला बघितली तर ह्यात निश्चित क्रम आहे. कितीचा क्रम आहे? चार चारच्या फरकाने प्रत्येक पद मिळते. आणि ज्यावेळेस निश्चित क्रम असतो त्यावेळेस ह्या पन्नास संख्यांची तुम्हाला बेरीज नाही मिळणार, परंतु पन्नास संख्यांची काय मिळणार तुम्हाला? सरासरी मिळणार. कशी मिळणार? ज्यावेळेस संख्यामालेतील संख्यांमध्ये ज्यावेळेस संख्यामालेतील संख्यांमध्ये निश्चित क्रम असतो त्यावेळेस पहिली संख्या अधिक शेवटची संख्या म्हणजेच पन्नासावी संख्या कुठली? दोनशे तीन. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन जर केलं तर ह्या पन्नास संख्यांची आपल्याला काय मिळणार? सरासरी मिळणार. लक्षात येतं मी काय म्हणतो? संख्यामालेतील संख्यांमध्ये ज्यावेळेस निश्चित फरक असतो फरक हा जो आहे तो किती कसा आहे? निश्चित आहे. त्यावेळेस पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन केलं की तुम्हाला काय मिळणार? या पन्नास संख्यांची सरासरी मिळणार, बरोबर. ही जी सरासरी मिळणार आहे त्याला कितीनं गुणायचं? पन्नासनं गुणायचं. डायरेक्ट तुम्हाला पन्नास संख्यांची काय मिळेल? बेरीज मिळेल. कारण काय हो, सरासरी बरोबर सूत्र काय असतं? सरासरी बरोबर हां सर्व संख्या सर्व प्राप्तांकांची बेरीज, सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक. एकूण प्राप्तांक सध्या किती आहेत इथं? पन्नास. लक्ष द्या. हां, मग एकूण प्राप्तांक म्हणजे एकूण संख्या किती आहेत? पन्नास. मग छेदस्थानी किती येईल इथं? पन्नास. सर्व प्राप्तांकांची बेरीज काढायची आपल्याला, किती मानूयात? एक्स मानूयात. आणि सरासरी कशी मिळणार आहे? ठीक आहे, सात अधिक दोनशे तीन भागिले दोन केलं की ह्या पन्नास संख्यांची सरासरी मिळणार आहे. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन करून काय मिळणार आहे? या पन्नास संख्यांची आपल्याला सरासरी मिळणार आहे. मग पन्नास इकडे भागाकार, तिकडे आल्यानंतर गुणाकारात, एकूण प्राप्तांक इकडे भागाकारात, तिकडे आल्यानंतर गुणाकारात, काय होईल? सरासरी गुणिले एकूण प्राप्तांक केलं तर सर्व प्राप्तांकाची काय मिळते आपल्याला? बेरीज मिळते. लक्षात येतंय का? त्या पद्धतीनं हम्म. सरासरी कशी मिळते? सात अधिक दोनशे तीन किती झालं? दोनशे दहा भागिले दोन गुणिले पन्नास. या दोनने पन्नासला भाग घालवा, बे एक बे, बे दोन्ही चार, पाचातून चार गेले किती राहिलं? एक, एक वरती घेतला शून्य, किती झालं? दहा, बे पंचे दहा. पंचवीस गुणिले एकवीस कारण त्याच्यावरती शून्य ठेवा. हां, पंचवीस एक पंचवीस, पाच हातचे दोन, पंचवीस दोन्ही पन्नास आणि दोन किती झालं? बावन्न, त्याच्यावरती एक शून्य, किती झालं? पाच हजार दोनशे पन्नास. या संख्यामालेतील पहिल्या पन्नास संख्यांची एकूण बेरीज किती येते? पाच हजार दोनशे पन्नास. पर्याय क्रमांक दोन. समजलं? समजलं का? हे लिहून घ्या. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवायचा. काय दिलं ह्या प्रश्नात बघा, तीन सात अकरा पंधरा डॅश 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 या संख्यामालेतील पहिल्या चाळीस संख्यांची एकूण बेरीज किती असं विचारलं. काय करायचं? पहिल्यांदा चाळीसावी संख्या माहीत करून घ्यायची, बरोबर. या संख्यामालेतील चाळीस संख्यांची बेरीज किती असं विचारलं तर चाळीसावी संख्या माहीत करून घ्यायची. मग चाळीसावी संख्या कशी काढणार? पहिली संख्या लिहिणार किती? तीन अधिक या संख्यामालेतील दोन लगतच्या पदांमध्ये कितीचा फरक आहे? तीन आणि चार सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि चार पंधरा. कितीचा फरक आहे? चार चारचा फरक आहे. पहिल्या संख्येमध्ये अधिक काय करायचं? फरक कितीचा आहे? चारचा. आता संख्या कितवी काढायची आहे? चाळीसावी. तर चार हा जो फरक आहे तो पहिल्या संख्येमध्ये किती वेळा मिळवायचा? एकोणचाळीस वेळा मिळवायचा.
आपल्याला चाळीसावी संख्या मिळवायची असेल तर काय करतो आपण, पहिली संख्या अधिक फरक कितीचा आहे, जो काय फरक असेल तो फरक किती वेळा मिळवणार, चाळीसावी संख्या म्हणल्यानंतर एकोणचाळीस वेळा फरक मिळवणार. हां, तीन अधिक <clears throat> एकोणचाळीस चौक किती झालं, एकशे छप्पन, तीस चौक एकशे वीस, नऊ चौक छत्तीस, एकशे वीस आणि छत्तीस किती, एकशे छप्पन. तीन अधिक एकशे छप्पन किती झालं, एकशे एकोणसाठ. ही मिळाली तुम्हाला चाळीसावी संख्या. आता काय करणार, चाळीसावी संख्या मिळाली एकशे एकोणसाठ आणि चाळीस संख्यांची बेरीज किती, तर काय करायचं, पहिली संख्या अधिक चाळीसावी म्हणजे शेवटची संख्या किती आहे, एकशे एकोणसाठ भागिले दोन करायचं. हे केल्यामुळं तुम्हाला त्या चाळीस संख्यांची काय मिळणार, सरासरी मिळणार. आणि जी सरासरी मिळणार आहे त्याला एकूण संख्या किती आहेत, चाळीस. जी सरासरी मिळणार आहे त्याला एकूण संख्येने म्हणजे चाळीस निघून की तुम्हाला काय भेटणार, चाळीस संख्यांची बेरीज मिळणार. हां, एकशे एकोणसाठ अधिक तीन किती झालं, एकशे बासष्ट भागिले दोन गुणिले चाळीस. दोन ह्या चाळीसला भाग घालवा, बे एक बे बे दोन्ही चार, शून्याला एकशे बासष्ट दोन्ही करायचं आणि त्याच्यावरती एक शून्य ठेवायचं. हां, शंभर दोन्ही दोनशे, बासष्टमध्ये साठ आणि दोन आहे. हां, साठ दोन्ही एकशे वीस, दोनशे आणि एकशे वीस किती झालं, तीनशे वीस आणि बे दोन्ही चार, तीनशे वीस आणि चार किती झालं, चोवीस वरती एक शून्य. तर उत्तर बरोबर आहे तीन हजार दोनशे चाळीस. समजलं? समजलं का? ते का लिहून घ्या, झालं का? जर चुकलं असेल ज्यांचं त्यांनीच लिहून घ्या, बरोबर आहे त्यांनी लिहून गरज नाही. हां, ह्याच पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा. संख्या मला दिलेली आहे आपल्याला दोन पाच आठ अकरा चौदा डॅश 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 डॅश. या संख्यामालेतील पहिल्या साठ संख्यांची बेरीज किती असं विचारलं. काय करायचं, साठवी संख्या मिळवायची.
या संख्यामालेतील साठवे पद मिळवायचे. हां, साठवी संख्या कशी मिळवणार? पहिली संख्या किती आहे? दोन. फरक कितीचा आहे? दोन आणि तीन पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि तीन चौदा. फरक कितीचा आहे? तीनचा. मग दोन ह्या पहिल्या संख्येमध्ये तीन हा जो फरक आहे तो किती वेळा मिळवायचा? साठवी संख्या काढायची म्हणल्यानंतर फरक किती वेळा मिळवायचा? एकोणसाठ वेळा. तीन हा जो फरक आहे तो एकोणसाठ वेळा मिळवायचा, म्हणजेच दोन अधिक तीन गुणिले एकोणसाठ, बरोबर. हां, दोन अधिक पन्नास त्रिक दीडशे, नऊ त्रिक सत्तावीस, एकशे पन्नास आणि सत्तावीस किती झालं? एकशे सत्याहत्तर. सत्याहत्तर अधिक दोन किती झालं? एकशे एकोणऐंशी. साठवी संख्या मिळाली तुम्हाला एकशे एकोणऐंशी. साठवी संख्या म्हणजेच या संख्यामालेतील शेवटची संख्या, बरोबर. आणि या साठ संख्यांची आपल्याला काय काढायचे? बेरीज काढायचे. त्यासाठी आपण काय करणार? या साठ संख्यांची सरासरी काढणार. कशी सरासरी काढतो? पहिली संख्या दोन अधिक शेवटची संख्या किती? एकशे एकोणऐंशी भागिले दोन गुणिले एकूण किती संख्या आहेत? साठ संख्या. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन केलं की ह्या साठ संख्यांची काय मिळणार? सरासरी. आणि सरासरीला जेवढे संख्या आहेत साठ, त्यांनी जर गुणलं तर काय मिळणार? साठ संख्यांची बेरीज मिळणार. हां, दोन अधिक एकशे एकोणऐंशी किती झालं? एकशे एक्क्याऐंशी भागिले दोन गुणिले साठ. बे एक बे, बेत्रिक सहा, शून्याला हां तीन एक तीन, तीन आठ चोवीस, चार हातचे दोन, तीन एक तीन आणि दोन किती झालं? पाच, त्याच्यावरती एक शून्य, पाच हजार चारशे तीस. पर्याय क्रमांक चार. या संख्यामालेतील साठ संख्यांची बेरीज किती येईल? पाच हजार चारशे तीस. येते. पुढच्या प्रश्नामध्ये काय विचारलंय बघा, सहा तेरा वीस सत्तावीस चौतीस या संख्यामालेतील पहिल्या पंचेचाळीस संख्यांची सरासरी किती? काढू शकता का तुम्ही? पहिल्या पंचेचाळीस संख्यांची सरासरी विचारले, बेरीज पण नाही. मग काय करणार? पंचेचाळीसावी संख्या मिळवा, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन केले की काय मिळणार तुम्हाला? सरासरी मिळणार. कसं काय? कारण संख्यामालेत ज्यावेळेस निश्चित क्रम असतो, कितीचा क्रम आहे बघा, सात सातचा फरक आहे. संख्यामालेतील कोणत्याही दोन लगतच्या पदांमध्ये ज्यावेळेस फरक सारखाच असतो, सहा आणि तेरामध्ये कितीचा फरक आहे? सातचा. या दोघांमध्ये कितीचा फरक आहे? सातचा. इथं दोघांमध्ये कितीचा फरक आहे? सातचा. दोघांमध्ये कितीचा फरक आहे? सातचा. म्हणजे ज्यावेळेस फरक सगळीकडे सारखा असतो त्यावेळेस पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन केले की तुम्हाला ह्या संख्यांची काय मिळणार? सरासरी मिळणार. मग शेवटची संख्या मिळवा अगोदर पंचेचाळीसावी, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन करा, ह्या संख्यांची काय मिळेल तुम्हाला? सरासरी मिळेल. बरोबर बघा जमतंय का?
संख्या मला कुठली दिले? सहा, तेरा, तीस, सत्तावीस, चौतीस, डॅश डॅश डॅश. हां, पंचेचाळीस संख्यांची सरासरी विचारली. मग पंचेचाळीसावी संख्या काढायची. पंचेचाळीसावी संख्या काढण्यासाठी काय करणार? पहिली संख्या घेणार, अधिक कितीचा फरक आहे? हां, सातचा फरक आहे. पंचेचाळीसावी संख्या काढायची आहे तर सातचा फरक किती वेळा मिळवणार? चव्वेचाळीस वेळा मिळवायचा. सहा अधिक सात चौक अठ्ठावीस, आठ हातचे दोन, सात चौक अठ्ठावीस आणि दोन किती झालं? तीस. तीनशे आठ अधिक सहा झालं ते चौदा. ही पंचेचाळीसावी संख्या मिळाली. मग सरासरी कशी काढणार? पहिली संख्या सहा अधिक शेवटची संख्या तीनशे चौदा भागिले दोन. चौदा आणि सहा किती झालं? वीस. ते वीस भागिले दोन, बे एक बे, बे एक बे, तीनातून दोन गेलं किती राहिलं? एक. एक वरती घेतलं दोन, किती झालं? बारा. बे सक्क बारा. याला किती आली सरासरी? एकशे साठ. पर्याय क्रमांक बरोबर आहे एकशे बरोबर आहे. सेम ह्याच पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा. सेम टू सेम क्वेश्चन आहे, फक्त सिरीज वेगळी, बरोबर ना? हां बघा काय दिलं आहे प्रश्नामध्ये. संख्या मला दिलेली आहे नऊ, चौदा, एकोणीस, चोवीस, डॅश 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 डॅश. या संख्यामालेतील पहिल्या ऐंशी संख्यांची सरासरी किती? मग ऐंशीवी संख्या मिळवावं लागेल. ऐंशीवी संख्या मिळवायची म्हणल्यानंतर काय करणार? पहिली संख्या लिहिणार नऊ अधिक कितीचा फरक आहे? पाचचा फरक आहे. पाच हा फरक किती वेळा मिळवावा लागणार? एकोणऐंशी वेळा मिळवावा लागणार, बरोबर. नऊ अधिक पाच नव्वे पंचेचाळीस, पाच सातशे चार, पाच सात पस्तीस आणि चार किती झालं? एकोणचाळीस. तीनशे पंच्याण्णव अधिक नऊ किती झालं? चारशे चार, बरोबर. सरासरी काढण्यासाठी काय करणार? पहिली संख्या किती आहे? नऊ अधिक शेवटची संख्या चारशे चार भागिले किती करणार? दोन. हां, चारशे चार अधिक नऊ किती झालं? चारशे तेरा भागिले दोन. बे एक बे, बे दोन्ही चार, वरून चारमधून चार गेलं किती राहिलं? शून्य. वरून घेतलं एक, भाग जातोय का नाही जात? शून्याचा दिला. वरून घेतलं तीन, किती झालं? तेरा. बे सख्ख बारा, तेरामधून बारा गेलं किती राहिलं? एक. एक वरती घेतला शून्य, इथे घेतला पॉईंट.
हां, तेरामधून बारा गेले, किती राहिलं? एक. इथं घ्या पॉईंट, एक वरती घेतला शून्य, किती झालं? दहा. बे पंचे दहा, दोनशे सहा पॉईंट पाच बरोबर आहे. ते क्रमांक. पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, चार दहा सोळा बावीस बावीस डॅश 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 या संख्यामालेतील क्रमशः पंचवीसाव्या व पंचेचाळीसाव्या स्थानावर असलेल्या दोन संख्यांची बेरीज किती? या संख्यामालेतली पंचवीसावी संख्या काढा, परत पंचेचाळीसावी संख्या काढा आणि दोन्ही संख्यांची काय करायची? बेरीज करायची. काढू शकता का? कसं काढणार? पंचवीसावी संख्या मिळवायची म्हणल्यानंतर काय करणार? पहिली संख्या अधिक फरक कितीचा आहे? चार आणि सहा दहा, दहा आणि सहा सोळा, सोळा आणि सहा बावीस, कितीचा फरक आहे? सहाचा. पंचवीसावी संख्या काढायची म्हणल्यानंतर पहिल्या संख्येमध्ये म्हणजे चारमध्ये जो फरक आहे सहाचा तो किती वेळा मिळवणार? किती वेळा? चोवीस वेळा मिळवणार. चार अधिक चोवीस सक्क एकशे चव्वेचाळीस, तर किती झालं? एकशे अठ्ठेचाळीस. ही काय मिळाली तुम्हाला? पंचवीसावी संख्या. आता याच पद्धतीने पंचेचाळीसावी संख्या जर मिळवायची म्हणलं तर पहिल्या संख्येमध्ये जो फरक आहे सहाचा तो किती वेळा मिळवणार? चव्वेचाळीस वेळा मिळवणार. हां, चार अधिक साई चौक चोवीस, चार हातचे दोन, साई चौक चोवीस आणि दोन किती झालं? सव्वीस. चार अधिक दोनशे चौसष्ट किती झालं? दोनशे अडुसष्ट. आणि पंचवीसावी संख्या आणि पंचेचाळीसावी संख्या बेरीज करायची. हां, दोनशे शंभर किती झालं? तीनशे. साठ आणि चाळीस किती झालं? शंभर. बरोबर ना? अडुसष्टमधलं साठ आणि अठ्ठेचाळीसमधलं चाळीस किती झालं? शंभर. शंभर आणि ही तीनशे किती झालं? चारशे. आणि आठ आणि आठ सोळा किती झालं? चारशे सोळा. पर्याय क्रमांक एक. <coughs> पण ना पंचेचाळीस पंचवीसावी संख्या काढायची, पंचेचाळीसावी काढायची आणि दोन्ही बेरीज करायची. झालं.
झालं. ह्या पद्धतीनं तुम्ही हा प्रश्न सोडवायचा. आता ह्या प्रश्नामध्ये काय सांगितलंय, या संख्यामालेतील पहिल्या व पंचवीसाव्या स्थानावर असलेल्या संख्यांचा गुणाकार. पंचवीसावी संख्या काढा, पहिली संख्या तुमच्याकडे आहे, पहिली संख्या गुणिले पंचवीसावी संख्या, गुणाकार किती येते बघा. चारीपैकी कोणता पर्याय येतोय लगेच चेक करा. संख्या मला दिले कोणती, अकरा, अठरा, पंचवीस, बत्तीस, डॅश डॅश डॅश. या संख्यामालेतील पहिल्या व पंचवीसाव्या स्थानावर असणाऱ्या संख्यांचा गुणाकार किती? पहिली तर संख्या माहिती आहे आपल्याला अकरा, मिळवायची कितवी, पंचवीसावी. पंचवीसावी संख्या कशी मिळवणार, पहिली संख्या अकरा अधिक फरक कितीचा आहे, सातचा फरक आहे. जर नीट बघितलं तर फरक कितीचा आहे, सातचा. सातचा फरक जो आहे तो किती वेळा मिळवायचा, पंचवीसावी संख्या मिळवायच्या म्हणल्यानंतर फरक किती वेळा घ्यायचा, चोवीस वेळा. अकरा अधिक चोवीस सत्तर, चोवीस सात एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट आणि अकरा किती झालं, एकशे एकोणऐंशी. पहिली संख्या आहे अकरा, पंचवीसावी संख्या आहे एकशे एकोणऐंशी. आता काय करणार, ह्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा करायचा. नीट लक्ष द्या. पहिली संख्या किती आहे, अकरा, पंचवीसावी संख्या किती, एकशे एकोणऐंशी.
गुणिले.
आता मला सांगा, गुणाकार करत बसायची गरज नाही. अकराचे एकक स्थानी किती आहे, एक, एकशे एकोणऐंशीचे एकक स्थानी किती आहे, नऊ. ह्यांचा गुणाकार जो येणार त्याच्या एकक स्थानी किती असणार, तर ह्या दोन्ही एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार नऊ एक नऊ, म्हणजे ह्या दोन संख्यांचा जो गुणाकार येणार आहे त्यांच्या एकक स्थानचा अंक कुठला असणार आहे, नऊ. आणि एकक स्थानी नऊ असलेला हा एकच पर्याय आहे, पर्याय क्रमांक दोन. जर एकक स्थानी नऊ असणारे जास्त पर्याय असले असते तर मग दोन्ही संख्यांचा आपण काय केला असता, गुणाकार केला असता. समजलं? परफेक्ट.